नमस्कार मंडळी, ओळख करून देते. मी भारतातील पहिल्या मुलींच्या शाळेत प्रवेश घेणारी ती पहिली मुलगी. आज मी तुम्हाला एक संघर्ष कथा सांगणार आहे. ही कथा आहे स्त्री शिक्षण व सक्षमीकरणासाठी अहोरात्र झटणाऱ्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिकेची, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची. 3 जानेवारी 1831 satara जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यात नायगाव येथे माझ्या सावित्रीबाईंचा जन्म झाला. वयाच्या 9व्या वर्षी त्या लग्नबंधनात जरी अडकल्या असल्या तरी चूल आणि मूल या बंधनात न अडकता त्यांचे पती क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुरोगामी विचारांमुळे त्यांनी परिवर्तनशील मार्गावर प्रवास केला. ज्यावेळी महात्मा ज्योतिबा फुले यांनी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली, त्यावेळी समाजकंटकांच्या विरोधाला न जुमानता माझ्या सावित्रीबाईंनी अध्यापनाची जबाबदारी स्वीकारली. सुरुवातीला मी आणि माझ्या मागून अजून 8 मुलींनी या शाळेत प्रवेश घेतला. सावित्रीबाईंच्या प्रेमळ शिकवणीत आम्ही भाषेमागचं व्याकरण, व्यवहारातील गणित, अंधश्रद्धेला बगल देणारं विज्ञान, माझ्या भारताचा, महाराष्ट्राचा इतिहास, भूगोल हे विषय शिकू लागलो. हळूहळू आमच्या हातातील पाटीपुस्तकं पाहून समाजातील आणखी काही मुलींची पावलं सावित्रीबाईंच्या वर्गाकडे वळू लागली. या स्त्री शिक्षण प्रसारासोबतच बालविवाह, विधवांचे पुनर्वसन, केशवपन, गुलामगिरी, दुष्काळ यासारख्या तत्कालीन प्रश्नांवर देखील सावित्रीबाईंनी भाष्य केले. त्या एक उत्तम कवयित्री होत्या. त्यांच्या काव्य फुले व 52 कशी सुबोध रत्नाकर हे काव्यसंग्रह समाज प्रबोधन करीत तळागाळात पोहोचले. त्यांचा हा संपूर्ण जीवन प्रवास आज असंख्य स्त्रियांच्या जीवनाला नवी दिशा देणारा, उभारी देणारा प्रेरणास्रोत ठरत आहे. अशा या स्त्री शिक्षण व सक्षमीकरणाच्या प्रणेत्या, भारतातील पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना जयंतीनिमित्त कोटी कोटी वंदन.